मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी इंद्राला जेवत्या ताटावरून घरी उठून देते. नक्की काय घडलं हे बघायला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं इंद्र आणि राणी दोघे मिळून मस्त स्वयंपाक बनवतात आणि स्वयंपाक बनवतात हे बघून आ बुवा आणि राणीची आई बोलते की बघितलं का हो आपली लु पोरगी कशी आहे ते, पोरगी आणि जावई मस्त स्वयंपाक बनवतायत जोडीने. अहो मला तर खूपच आनंद वाटला. या सगळ्याचा मला खूप आनंद झाला आहे, कारण की आपण ही दोघं जरा भांडत जरी असले ना तर एकमेकावरती बाहेरून खूप प्रेम आहे, मनापासून एकमेकावर खूप प्रेम करतात, एकमेकाला मदत करतात असं म्हणत असते. तर आता लगेच ते म्हणते की हे बघा तो बरं हे लगेच दोघं कसे प्रेमाने स्वयंपाक बनवतायत खरंच ना, असं ते बोलत असतात. तर इकडं जी मालती आहे ती इंद्राचा आवडीचा सगळा स्वयंपाक बनवत असते आणि इंद्राला जे जे आवडतं शेवाईची खीर, भाजी सगळं काही ती बनवते आणि आता ती सगळं बनवून ठेवत असते. तर इकडं उर्मिला आणि विक्रांतला तर खूप भूक लागलेली असते. ते म्हणतात की आपण कधी जेवायचं आहे ना काय माहिती, हे आपल्याला मालती आई जेवण करून देणार नाही. आणि जी उर्मिला आहे ती सगळे कुरकुरे, सगळ्या चकना चकल्या सगळं खाऊन घेते. आणि आता विक्रांत तिथे खायला बघत असतो काहीतरी, तर तो म्हणतो की काहीच नाही ठेवलं का, कु कुरकुरे पण नाही ठेवले आणि चकल्या पण नाही ठेवल्या. तर आता ती म्हणते की अरे मी खोलीत आलती ना पाणी घेऊन, चहा घेऊन, तेव्हा चहासोबत खाऊन टाकल्या चकल्या, अरे माझ्या लक्षातच नाही तुला ठेवायच्या. तर तो म्हणतो की उर्मिला तुला डोकंच नाही आहे, मला काय ठेवत जा ना गं, स्वतःच खात बसते. तर तो ती म्हणते की अरे मला भूक इतकी लागली आहे ना, काय करू ना ते सांग, कंट्रोल होत नाही आहे, काय खाऊन काय नाही असं होत आहे. तर आता विक्रांत म्हणतो की मग काय खाती आता, आता काय इथे खायला, आपल्याला जेवायला भेटणार नाही इंद्र येईपर्यंत, असं म्हणत असतो. तर आता इकडं जी राणी आहे, राणी इंद्र दोघेजण आता जेवायला घेऊन येतात तिथे. तेवढ्या तिकडं जो गोट्या असतो तो येतो आणि तो आईबाबांना खुणवतो, म्हणतो बघितलं का कसं करतायत हे दोघंजणं स्वयंपाक, जेवायला आणतायत. तर आता लगेच राणीचे आईबाबा म्हणतात बघ ना एकमेकावर किती प्रेम आहे यांचं आलं, असं एकमेकाला ते खुणवतात. आणि आता राणी ते जेवायला आणतात आणि सगळेजण जेवायला वाढून घेतात. तर आता राणी तिच्या आईला उठवते. इंद्र म्हणतो थांबा मी सगळ्यांना ताटं करतो. इंद्र सगळ्यांना ताटं करतो आणि जेवायला देतो. सगळेजण जेवायला बसतात आणि ते गोट्याला म्हणतो इंद्र की चल ना गोट्या तू पण जेवण कर थोडंसं. गोट्या म्हणतो की नको मला भूक नाही आहे सध्या, अहो मी जेवण करून आलोय घरून. तर आता लगेच ती म्हणतात ठीक आहे मग करा तुम्ही जेवण, विक्रा गोट्या म्हणतो. तर आता इंद्र आणि राणी ते जेवायला बसतात. इंद्र तोंडात घास घालणार तेवढ्या तिकडं जी मालती आहे ती इंद्राला कॉल करते आणि कॉल केल्यावरती आता लगेच कॉल आल्यावरती तो म्हणतो की आईचा कॉल आलाय घरून, आता काय सांगू आईला. तर राणी म्हणते की आता सांगा लवकर घरी येत आहे म्हणून, आता काही करा तुम्ही. तर आता लगेच इंद्र कॉल उचलतो आणि म्हणतो की बोल ना आई काय झालंय. तर आता लगेच मालती म्हणते की अरे इंद्र कुठं आहेस तू. तर इंद्र म्हणतो की आई येतच घरी मी आणि निघालोच निघालोच. तर ती म्हणते की कुठं होतास तू मग इतका वेळ. तो म्हणतो की काही नाही गाडीत आहे. तर आता लगेच ती म्हणते की लवकर ये बाबा, कुठं आहेस तू? गाडीचा तर मला आवाज येत नाही रे इंद्र. तर आता इंद्र म्हणतो की अगं खिडकीची काच लावली ना त्यामुळं, उघडू का? तर ती म्हणते नको नको, दम्मनी ये बाबा लवकर. अरे तुला माहिती का तुझ्या आवडीचं मी सगळं काही जेवायला बनवून ठेवलं आहे, जे नाही ते बनवून ठेवलं आहे जेवायला, माहिती का? सगळं काही जेवायला बनवून ठेवलं आहे मी, तुला जे जे आवडतं ते, लवकर ये घरी. तर इंद्र म्हणतो ठीक आहे आणि फोन कट करतो. तर इकडं आता राणी त्या म्हणतात की काय इंद्र सर काय म्हणल्या मालती आई? तर इंद्र म्हणतो की अगं काय म्हणली माहिती का मालती आई? तर आई म्हणे लवकर लवकर जेवायला ये, कारण की मी तुझ्या आवडीचं सगळं जेवण बनवून ठेवलं आहे, लवकर जेवायला ये असं म्हणतीये ती. तर आता काय करू मी? तर लगेच राणी म्हणते की इंद्र सर उठा तुम्ही, जसे आहे ना तसं तो घास खाली टाका आणि उठा, निघून जा तुम्ही, जेव्हा जा तिकडे जाऊन उठा लवकर. तर आता लगेच रा इंद्र म्हणतो राणी असं काय बोलते, अगं मी ते जेवायला बसलो होतो, असं कसं उठून जाऊ? तर आता लगेच ते म्हणते की मला नाही माहिती, तुम्ही जा उठून इथून, अजिबात तिथे थांबू नका, जा उठून जेव्हा तिकडे घरी जाऊन, कारण की मालती आई खूप वाट बघताय तुमची. तर आता लगेच बुवा पण म्हणतात हो जावई बाप्पू जा तुम्ही लवकर, मला माहिती मी सिच्युएशन सगळं समजू शकतो, जा तुम्ही, राणी बोलते ते बरोबर आहे असं म्हणतात. तर आता इंद्र म्हणतो मी नाही जाऊ शकत, अहो मला इथं पण आवडीचं जेवण आहे, मी दोन तीन घास तर खातो नाही ते. तर आता राणीची आई म्हणते की यांच्या बोलण्याकडे दोघांच्या लक्ष नका देऊ इंद्र सर तुम्ही, अहो तुम्ही जावे बाप्पू जेवण करा आणि मग जा, काय राणीचं ऐका आता तुम्ही. तर आता इंद्र म्हणतो की हो मला जेवण करू द्या. तर आता राणी म्हणते की एवढंच आहे, तुम्हाला दोन घास खायचे ना, तर तो म्हणतो मला एक तरी घास खाऊ दे. तर आता राणी लगेच घास घेते आणि इंद्राच्या तोंडात घालायला लागते. तर आता लगेच ती म्हणते थांबा मी भरवते तुम्हाला, एकच घास खायचा आहे ना, ती भरवायला लागते. तेवढ्या सगळेजण बघायला लागतात आणि राणीच्या आई त्या तोंडालाच हात लावते. आता गोट्या बोलतो की अगं आई तोंडाला हात नाही लावायचा, आता डोळ्याला हात लाव, इथे काय सुरू होणार आहे माहिती का, हात क तिखट घास गोड होणार आहे प्रेमाने असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतात की हो ना. तर आता लगेच इंद्र जी राणी आहे ती स्वतः खाऊन घेते, इंद्राला भरवतच नाही घास. आणि आता ती स्वतः खाऊन घेते आणि म्हणते की इंद्र सर उठा तुम्ही आहे तसे. तर आता इंद्र म्हणतो एवढंच आहे ना, जातो मी घरी, पण आता मला आहे ना राणी थोडंसं बांधून दे घरी भाजीन ते. तर आता राणी म्हणते नका अहो तिथे मालती आणि तुमच्या आवडीचं केलं आहे ना ते सगळं खा. तर राणी मग असं म्हटल्यावर इंद्र म्हणतो नाही नाही मला हे पण आवडतं, दे कशात तरी थोडं. तर आता लगेच ते म्हणते की लगेच राणी ते त्याला एका डब्यामध्ये सगळं काही भरून देतात आणि इंद्र आता जायला निघतो. तर इकडं सगळेजण वाट बघत असतात. इंद्र घरी येतो आणि फ्रेश व्हायला जातो आणि फ्रेश होऊन फ्रेश व्हायला जायला असतो. रत्ना इकडं उर्मिला आणि विक्रांतला खाली बोलवतात. मालती इंद्र आणि आबाला आवाज देतात, सगळे येतात आणि म्हणतात बसा चला जेवायला. ते बसवतात जेवायला. आणि आता लगेच जेवायला बसल्यावरती जो इंद्र आहे तो म्हणतो की मालती आई ते आणा इकडं. तर आता लगेच मालती आई त्या राणीने दिलेल्या डब्यातल्या भाज्या एका ह्याच्यात काढून आणतात आणि म्हणतात धर इंद्र सर इंद्र. तर आता इंद्राला देते आणि इंद्र ते जेवायला बसतात. तर आता इंद्र ती भाजी बघून सगळेजण म्हणतात कुठून आली इंद्र ही भाजी असं ती विचारते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की अगं मी राणीच्या घरी गेलो ना, तुझा फोन आला तेव्हा मी राणीच्याच घरी होतो, मग तिने दिली आहे ही भाजी. तर आता लगेच ती म्हणते की तू कशाला गेलता राणीच्या घरी? तर तो म्हणतो की अगं मी बरं आहे की नाही तिच्या आईचं बघायला गेलो होतो तेव्हा तिने दिली मला ही भाजी. तर आता लगेच ती म्हणते की हो का. तर आता लगेच ती इंद्राला वाढती भाजी, इंद्र खातो. तेवढ्यात आता इकडं लगेच जे आबन ते आहेत ते म्हणतात की आम्हाला पण दे ना इंद्र, का एकटाच खाणार आहे बायकोच्या हातचं. तर इंद्र म्हणतो की लगेच मा ते रत्ना की म्हणतात की अहो त्याच्यासाठी एकट्यासाठी दिले ना, मग त्याला एकट्याला खाऊ द्या. तर लगेच अजित म्हणतो की नाही नाही असं नाही चालणार ना, आम्हाला सगळ्यांना पण पाहिजे आहे. आणि सगळ्यांना तो जेवायला देतो, सगळ्यांना ती भाजी वाढतो, सगळेजण ती भाजी खाऊन राणीचं खूप कौतुक करतात. इंद्र पण पहिल्यांदा तीच भाजी खातो. त्याला राणीने सांगितलेलं असतं की आधी त्या मालती आईच्या हातचं खा, पण तो ऐकत नाही आणि तो त्याच्या आत आईच्या हातचं खातो, राणीच्या हातचीच भाजी अगोदर खातो. आणि आता असं लगेच खाल्ल्यावरती लगेच मालतीला खूप राग येतो. मालती म्हणते की अरे इंद्रा, तू लहानपणी खूप भाजी आवडायची म्हणून केली होती. इंद्र म्हणतो आई मी नाही खाणार ती भाजी, तू जोपर्यंत तुझ्या हाताने मला भरवत नाही तोपर्यंत. तर आता लगेच जी मालती आहे ती इंद्राला घास भरवते आणि म्हणते की इंद्र कशी झाली भाजी. इंद्र म्हणतो की आई खूप छान झाली, मला खूप आवडली आहे असं म्हणतो. आणि आता इकडं जी राणी ते सगळेजण जेवण करतात आणि बाहेर राहतात. इंद्र राणी आणि गोट्या ते दोघे बोलत असतात. गोट्या म्हणतो की भावा तुला एक बोलू का मी, ते इंद्र सर तुझ्या प्रेमात पडले वाटतं. अगं कशा आलते ते इथे, कसं काय राहू शकतात ते, आणि इथे स्वयंपाक बनवला, अगं प्रेमाने एकमेकाला मदत करत होता तुम्ही. तर गोट्या म्हणतो, राणी म्हणते की गोट्या तुझं काही पण ना उगाच काय रे. तर आता लगेच तो म्हणतो मग आता कडू कारलं हे थोडं थोडं हळूहळू गोड व्हायला लागले ना, त्यामुळं म्हणतोय मी. तर आता लगेच ती म्हणते की हो गोड तर व्हायला लागले, पण काय माहिती आता काय चाललंय गो कडू कारल्याचं असं म्हणत असते. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.